तिन्ही बूथला पण मायनस.
ओके.
एकोणीसशे साठ आपल्याला आणि प्रियंका एक हजार बारा,
हा, चालू आहे. कितीचा लीड आहे?
एकोणीसशे साठ आणि एक हजार बारा त्याला.
चालू आहे, चालू आहे.
कणकवली पंचायत समितीचा पहिला निकाल हा या ठिकाणी पुढे आलेला आहे आणि त्यामध्ये तरळे पंचायत समितीमधून राजेश जाधव हे या ठिकाणी विजयी झाले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. राजेश जाधव, आपण या ठिकाणी विजय झाला, पहिला कणकवलीचा विजय आपण या ठिकाणी संपन्न केला, काय सांगाल आपली प्रतिक्रिया काय?
प्रथमतः माझ्या मतदारांचे आभार मी व्यक्त करतो आणि माझे नेते नेतेजी राणे पालकमंत्री यांचे आभार मानेन. एक सामान्य माणसाला मला उमेदवारी देऊन आज मी तो त्यांचा विश्वास मी स-, संपन्न केलेला आहे. आणि माझे म्हणजे नेते परत माझ्या विभागाचे दिलीपजी तळेकर, बाळा जठार आणि तसेच माझे स्वर्गीय माझे मित्र बाळा वंजू यांचा आशीर्वाद मला असल्यामुळं त्यांच्या कार्याची आज मला पोचपावती मिळालेली आहे. आणि त्यांच्या कामाच्या पोचपावतीमुळं आणि आम्ही त्यांच्या पाठोपाठ काम करत असताना या लोकांच्या मतदारांच्या कायम सान्निध्यात राहून आम्ही ही विकास कामं केलेली आहेत, म्हणून आज लोकांनी मला पोचपावती दिलेली आहे.
राजेशजी, आपण बघितलं तर हा तुमचा पहिला विजय, पण ह्या विजयाचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला द्याल?
माझे सगळे मतदार आणि माझे जे सगळे शिलेदार आहेत, अ, बाळा जठार, दिलीपजी तळेकर, नाना शेटे, एकनाथ कोकाटे, पप्पू, हे सगळे आपले मित्रमंडळी, सगळे सरपंच, माझे बूथ अध्यक्ष यांनी संपूर्ण कार्यकर्ते, माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकदम गाव लेवलला काम करून गावामध्ये ग्रामीण भाग असताना पण आमच्याकडे एवढ्या समस्या आहेत ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक मतदार प्रत्येक वेळी सांगतो आमच्या पायवाटे झाले पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, तरी ते तरीही आम्ही त्या मा-, ह्याच्यातून भ-, असं भ-, भरपूर मतदान मतदान घेऊन आम्ही जिंकलेलो आहोत. लोकांच्या समस्या आहेत, भरपूर समस्या आहेत, त्या आम्ही दूर करू आणि लोकांचा आपल्यावरती विश्वास असल्यामुळं लोकांनी आपल्याला मतदान भरपूर केलेलं आहे.
तरळे पंचायत समिती बघितलं तर तरळे पंचायत समिती मतदारसंघामध्ये ज्या आपण जाहीरनाम्यामध्ये केलेली काही विकास कामं जे आपण जाहीर केले, त्यामध्ये कोणत्या कामांना आपण या ठिकाणी प्राधान्य द्याल?
ज्या ज्या ठिकाणी मी, अ, प्राधान्याने लोकांना मी शब्द दिलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपले कुठे कामं झाले नसतील त्या त्या ठिकाणी आम्ही प्राधान्याने कामं करू सगळे मित्रमंडळी.
हे होते राजेशजी जाधव, जे आज या ठिकाणी तरळे पंचायत समितीमधून कणकवली तालुक्यातून पहिला निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी विजयचा जल्लोष या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि राजेश जाधव हा कणकवली तालुक्यातला पहिला निकाल या ठिकाणी पंचायत समितीचा पुढे आलेला आहे आणि त्याच्यामधून या इथे महायुतीला एक पहिला निकाल या निमित्तानं राजेश जाधव यांच्या स्वरूपात या ठिकाणी मिळालेला आहे. कॅमेरामॅन बोधिरत्नासह संतोष पाटणकर, आपला सिंधुदुर्ग, कणकवली.